दौंड नगर परिषद सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक 2025 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार अॅड. शीतलताई भीमराव मोरे यांनी विकासाच्या मुद्द्यावर आमचे पुणे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर यांच्याशी केलेली चर्चा.
महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्याकडून प्रभाग क्रमांक 9मध्ये ज्या उमेदवार देण्यात आलेले आहेत त्या म्हणजे सौ ॲडव्होकेट शीतलताई भीमराव मोरे या ठिकाणी आपल्या चर्चेसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. ताई, आपण 2012 ते 17 या कालावधीमध्ये नगरसेविका म्हणून काम केलं. आपण त्या वेळेला त्या प्रभागामध्ये काय विकास कामं केली?
नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी ॲडव्होकेट शीतल भीमराव मोरे 2011 ते 2016 या सार्वत्रिक पंचवार्षिकमध्ये नगरसेविका होऊन गेलेली आहे. तर त्या पिरियडमध्ये माझा प्रभाग नंबर 10 असा प्रभाग होता. त्या प्रभागामध्ये मी अंतर्गत रस्ते असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, दिवाबत्तीची सोय असेल आणि लोकांना पाणी पुरवठ्याची, स्वच्छ पाणी पुरवठ्याची योजना असेल, ह्या देण्याचा मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. माझ्या प्रभागामध्ये सहयोग सोसायटीमध्ये लोकांना बाहेर निघण्यासाठी अगदी चालत निघायचं म्हणलं तरी रस्ता नव्हता, गाड्या तर निघत नव्हत्या. त्या भागामध्ये सहयोग सोसायटीमध्ये मी अंतर्गत रस्ता करण्यासाठी अतोनात प्रयत्न करून तो रस्ता पूर्ण करून दिलेला आहे. ड्रेनेज लाईन, पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. माझा हा प्रभाग सुशिक्षित लोकांचा वॉर्ड होता तिथे, त्यामुळे मला काम करण्याची खूप छान संधी मिळाली आणि त्या लोकांचंही मला सहकार्य मिळालं. त्याच पद्धतीने दौंड शहरामध्ये गोल राऊंड इथे लोकांना बसण्याची व्यवस्था नव्हती. त्यावेळेस मी गोल राऊंड येथे बसण्यासाठी बस स्टॉप याची मागणी केली होती आणि ती पण पूर्णत्वास नेलेली आहे. आज तिथं आपल्याला बस स्टँड दिसून येत आहे. अनेक ठिकाणी महिलांचे प्रश्न आहे, आर्थिक महिलांचं सबलीकरण होत नाही. तर त्यावेळेस मी काय केलं की बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं आर्थिक सबलीकरण कसं होईल, महिला एकत्रित कशा येतील आणि महिलांचं बचत, पैशांची बचत कशी करता येईल, त्या माध्यमातून मी महिला बचत गटाला प्रोत्साहन दिलं. आणि बचत गट स्थापन केल्यानंतर अनेक महिलांच्या अंगामध्ये विविध प्रकारचे स्किल असतं, पण ते स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी कुठेतरी त्यांना स्कोप देण्यासाठी आवश्यक असतं, ते मी करण्याचा प्रयत्न केला.
ताई, आपण उच्च शिक्षित आहात. आपले पती म्हणजे प्राध्यापक भीमराव मोरे या रिक्षा संघटनेच्या माध्यमातून ते एक अध्यक्ष म्हणून काम करतात. ते आमचे आदरणीय गुरु आहेत. त्यांनीच मला या क्षेत्रामध्ये आणलं. आज त्यांचं चळवळीचं काम, तुमचं पूर्ण कुटुंब चळवळीमध्ये काम करतंय, सामाजिक काम करतंय, अनेकांना मदत करण्याचं काम करतंय. या सर्व गोष्टीचा आपल्याला या निवडणुकीत काय फायदा होईल का?
निश्चितपणाने फायदा होईल असं मला तरी वाटतं. कारण का 2020 ते 23-24पर्यंत कोरोनाची महामारी आली होती आपल्या भारत देशामध्ये. त्यावेळेस मी आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजेच प्राध्यापक भीमराव मोरे यांनी रिक्षा चालक मालक संघटनेचं अध्यक्षाचं म्हणजे महासंघटनेचं काम करत असताना आम्ही बऱ्याचपैकी म्हणजे एक मतदारसंघ म्हणून नाही तर रेल्वे स्टेशनमध्ये जे लोक अडकली होती कोरोनाच्या पिरियडमध्ये त्यांना थांबवण्यात आलं होतं स्टेशनवर, तर त्या लोकांसाठी आम्ही अन्नदानाचं नियोजन केलं होतं. त्यावेळेस माझ्या बचत गटाने मला खूप सहकार्य केलं. अगदी आम्ही स्वतःच्या हाताने भाकरी पिठलं असं मिरचीचा ठेचा असं बनवून स्वतः अन्नदान आम्ही केलेलं आहे त्यावेळेस. त्याच पद्धतीने अनेक लोकांना तांदूळ, गहू वाटपाचं काम म्हणजे अन्नधान्याचं किट जे आवश्यक आहे, डाळ असेल, तेल असेल, मसाले असेल, त्याच पद्धतीने गहू, तांदूळ असेल, साखर, चहापत्ती याचं एक किट तयार केलं होतं आम्ही. आणि त्या पद्धतीने सर्व रिक्षावाल्यांना आमचे म्हणजे मी पण सर्वसामान्य कुटुंबातली, मला जेवढं शक्य होईल तेवढं मी माझ्या कुटुंबाच्या पद्धतीने हातभार लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेस अनेक लोकांनी मदत पण केलेली आहे आणि अशा पद्धतीने आम्ही ते त्यावेळेस एक लोकांना सपोर्ट करण्याचं काम किंवा मदत करण्याचं काम केलेलं आहे.
ताई, आपल्याला प्रभाग क्रमांक 9मध्ये आपल्याला उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून देण्यात आली. ताई, ह्या प्रभागामध्ये आता सध्याच्या समस्या काय आहेत?
सर्वात प्रथम म्हणजे 9 नंबर प्रभाग हा मी निवडण्याचं कारण म्हणजे माझं लहानपण तिथं गेलेलं आहे. मी रेल्वे क्वार्टर्समध्ये राहिलेली आहे. माझे वडील रेल्वे गँगमन आहे, भाऊ पण रेल्वेत कामाला आहे. माझं शालिमार चौकामध्ये बालपण गेलेलं आहे. तर त्या ठिकाणी अनेक समस्या आहेत. आज मी प्रभागात फिरत असताना जर शालिमार चौकाच्या पाठीमागचा भाग रेल्वे क्वार्टर्सचा बघितलं तर तिथं अंतर्गत रस्ते नाही, स्वच्छ पिण्याचं पाणी नाही, लाईटची सोय नाही. तो भाग अजूनही स्लम एरियामध्ये मोडतो. त्याच पद्धतीने प्रत्येक कुटुंबातील महिला ही बाहेर कामाला जाते, धुणं भांडी असेल, वीट कामगार असतील किंवा आणखीन दुसरी कामं करतात, तर त्या महिलांच्या पण हाताला काम नाही आहे. त्याच्यामुळं अत्यंत तिथली बिकट परिस्थिती मी स्वतः बघते जाऊन तर खरंच अक्षरशः डोळ्यात पाणी येतं की ह्या भागाचा विकास का झाला नाही. आणि विकास करत असताना फक्त नगरपालिकेच्या माध्यमातून रस्ता, लाईट, पाणी ह्या मूलभूत गरजा देणं तर अत्यंत आवश्यक आहे, पण त्याच्यापेक्षाही जर प्रत्येक कुटुंबाची परिस्थिती, गरिबी, बेकारी हे जर कमी करण्याचा प्रयत्न जर सातत्याने केला तर त्या कुटुंबाची प्रगती होऊ शकते. जर कुटुंबाची प्रगती झाली तर गावाची, नगरपालिकेची प्रगती होऊ शकते. नगरपालिकेची प्रगती झाली शहराची प्रगती होईल, शहराची झाली तर महाराष्ट्राची होईल, महाराष्ट्राची झाली तर भारताची होईल. त्याच पद्धतीने प्रत्येक कुटुंबातील महिलाला रोजगार मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीने प्रत्येक कुटुंबातील मुलगा मुलगी आहे तर त्यांच्या शिक्षणासाठी आपण पाठबळ दिलं पाहिजे. शिक्षण देत असताना त्या मुलांना मार्गदर्शन केंद्राची आवश्यकता आहे. बघा, प्रत्येक मुलगा मुलगी शिकायला लागले, मुलगा आणि मुलगी एक समान मानतो आपण, तर मुलांच्या बरोबरीने आपण मुलींना शिक्षण देतो, पण ते शिक्षण देत असताना त्यांना मार्गदर्शन होणं आवश्यक आहे. कारण का ते लोक ज्या एरियाशी बिलॉंग करतात तिथं तर मार्गदर्शन होऊ शकत नाही. 10वी 12वी झाली की कामाला जातात, तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नगरपालिकेने जसं डॉक्टर APJ Abdul Kalam योजना असेल, अनेक योजना पुण्यासारख्या शहरामध्ये राबवल्या जातात, पण आपल्या दौंडसारख्या शहरामध्ये ते जे टेबल असतात, मग अपंगाचा असेल, विधवा परित्यक्ता महिला असतील, मुलांच्या शिक्षणासाठी असेल, गरीब योजना असेल, अशा योजना राबवल्या गेलेल्या नाहीत. माझ्या तरी माहितीनुसार दौंड शहराचं राजकारण हे फक्त रस्ता, लाईट, ड्रेनेज ह्याच्या व्यतिरिक्त काही होत नाही. पण मला असं वाटतं की प्रत्येक मुला मुलींची प्रगती, प्रत्येक मुला मुलीला शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे. प्रत्येक मुलांची ज्या ज्या ठिकाणी व्यसनाधीनता आहे त्या व्यसनाधीनता सोडवण्यासाठी सुद्धा नगरसेवकांनी म्हणजे सातत्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण का नगरसेवक हे पद शोभेचं नसून ते जबाबदारीचं आणि कर्तव्याचं पद आहे असं मला तरी वाटतं. आणि त्या जबाबदारीची जाणीव घेऊन, त्या कर्तव्याची जाणीव घेऊन मी आज 9 नंबर प्रभागामधून इलेक्शन लढवण्यास तयार आहे. आणि तो तिथला भाग म्हणजे तो सगळा माझ्या कुटुंबासारखा आहे. तिथल्या अडचणी मला माहिती आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठीच मी 9 नंबरची निवड केलेली आहे.
ताई, असं म्हणलं जातं बारामती झकास दौंड भकास. शहराची आत्ताची सध्याची अशी परिस्थिती आहे. दौंड शहरातील व्यापारी वर्ग पूर्ण मेकाकुटीला आला आहे, कर्जबाजारी झाला आहे. अनेक उद्योग हे, अनेक व्यापारी हे पुणा, बारामती, भिगवण, श्रीगोंदा, काष्टी अशा ठिकाणी जाऊन आपले दुकानं नव्याने चालू करत आहेत. हे आपण थांबवण्यासाठी नक्की आपण काय प्रयत्न करणार?
माझ्या माहितीप्रमाणे तर आपल्या दौंड नगरपालिकेला जवळजवळ 80 ते 88 वर्ष झालेले आहेत. आज आपण प्रस्थापित त्यांना एक 50-60 वर्ष दिलेलं आहे विकास करण्यासाठी. परंतु दर पंचवार्षिकला आपण विचार करतो की दर पंचवार्षिकला आपण म्हणतो की आमच्याकडे द्या, आम्ही विकास करू, पण आज कितीतरी पिढ्या गेलेल्या आहेत, विकास काही दिसत नाहीये. जवळजवळ 3 पिढ्या सरलेल्या आहेत तरी अजून विकास कुठेच दिसत नाही. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे व्यापारी लाईनची जी आता व्यापारी लोकांची जी अवस्था आहे, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांची खरेदी होत असते. तर आपल्या इथले जे व्यापारी लोक आहेत त्यांचा जो व्यवसाय आहे त्याला थोडीशी गती कमी झालेली आहे. लोक पुण्याला जातात, पुण्यामध्ये व्यापारपेठ वाढलेली आहे, तसंच केडगाव आहे, काष्टी आहे, बारामती आहे. परंतु दौंडची जर अवस्था आपण बघितली तर दौंडमध्ये अजिबात जी बाजारपेठ आहे ती डेव्हलपमेंट झालेली नाही. पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे, गर्दी गर्दी नसल्यामुळं अत्यंत म्हणजे भकास अवस्था झालेली आहे. मला असं वाटतं की व्यापारी पेठेतल्या लोकांना सुद्धा जर प्रयत्न केले तर त्यांची बाजारपेठ चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आज कित्येक वर्ष आपण बघतोय तीच बाजारपेठ, तेवढंच दुकान, त्यांच्यामध्ये डेव्हलपमेंट होत नाही. तर त्यांच्यासाठी काही करता आलं तर माझ्या म्हणजे आमच्या पक्षाला निवडून दिलं तर आम्ही त्यांच्यासाठी पण बरंचसं काम करू इच्छित आहोत, पण आम्हाला ती संधी दिली गेली पाहिजे. त्याच पद्धतीने आपला जो वर्ग आहे तो बाहेर ठिकाणी जातो. दुसरी गोष्ट, आपल्या इथं सुशिक्षित मुलं आहेत, मुली आहेत, पण त्यांच्या हाताला काम नाही आहे. मग ते लोक काय करतात, पुण्यासारख्या ठिकाणी, बारामतीसारख्या ठिकाणी जातात. आज बारामतीसारख्या ठिकाणी महिलांना कंपनीमध्ये काम मिळतं. केडगावमध्ये कंपनी आहे मसाल्याची, तिथं महिला कामाला जातात. पण दौंड शहरामध्ये प्रत्यक्षात जर बघितलं तर कुठलाही स्कोप नाही. महिलांना धुनी भांडी करण्याशिवाय पर्याय नाही आणि ज्या सुशिक्षित आहेत महिला त्यांना पुण्याला गेल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून व्यापारपेठ कशा पद्धतीने सुसज्ज करता येईल, त्यांचं व्यापारपेठेचं जे आपण काय म्हणतो त्याला की जास्त प्रमाणात विकास कसा करता येईल त्या पद्धतीने आपण निश्चितपणाने विचार करू शकतो.
ताई, आता आपल्या विरोधात प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, धनदांडगे आहेत, मोठ्या प्रमाणात त्यांची धनशक्ती आहे. या लोकांना आपण कशा पद्धतीने यांचा सामना आपण करणार?
हे बघा, आता निवडणूक म्हटल्यानंतर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे असं मला वाटतं. आम्ही धनशक्तीच्या विरुद्ध एवढंच बोलू शकतो की लोकांनी आता डोळे उघडण्याची गरज आहे. आत्तापर्यंत धनशक्तीबरोबर जरी म्हणजे धनशक्तीचं जरी आपण त्यांना लोकांना निवडून जरी दिलं असलं तर तुम्ही आज पाहताय की आपल्या दौंड शहरामध्ये काहीही विकास झालेला नाही. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंबातला मुलगा मुलगी हे सुशिक्षित आहे. आता युथ जनरेशन आहे, त्यांनाही कळतंय की आपल्याला कोण गोड बोलते, कोण फसवते. फक्त विकासाच्या नावाखाली मत मागायचं आणि एकदा निवडून गेल्यानंतर लोकांकडे दुर्लक्ष करायचं. मूलभूत गरजासुद्धा लोकांना पुरवायच्या नाहीत. त्याच पद्धतीने शिक्षण असेल, बेरोजगार असेल, याच्यासाठी काहीही वेगळं एक्स्ट्रा काम करायचं नाही. मग मला काय म्हणायचं आहे की जर तुम्ही सुशिक्षितांना तिथं निवडून दिलं तर त्यांचं एक व्हिजन असतं, त्यांनाही असं वाटतं की आपण राजकारणात जावं. सुशिक्षितांनी राजकारणापासून का लांब राहायचं? प्रत्येकजण असं म्हणतं की मॅडम तुम्ही सुशिक्षित आहे, ॲडव्होकेट आहे, तुम्ही कशाला राजकारणात? पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक सुशिक्षितांनी राजकारणाशी जोडलं गेलं पाहिजे. आपण घरी बसून असं म्हणतो की विकास झाला नाही, ह्यांनी आपला विकास केला नाही, पण ते विकास का करत नाही? तर राजकारणी लोक त्यांची त्यांची घरं भरण्याची कामं करतात. आज आपण दौंड शहरात राहत असताना करच्या स्वरूपामध्ये घरपट्टी, नळपट्टी आपण भरत असतो. त्या माध्यमातून नगरपालिका आपल्याला मूलभूत सुविधा पुरवत असतात. त्याच पद्धतीने जर सुशिक्षित उमेदवार गेला तर सुशिक्षित उमेदवाराची जी संकल्पना आहे ती राबवण्याचा तो प्रयत्न करू शकतो. आणि दौंड शहरातला विकास कधी कसा करता येईल? आपण विकास विकास म्हणतो, पण आत्तापर्यंत झालाच नाही हो विकास. विकास फक्त मुलाचं नाव असू शकतं, पण आपल्या दौंड शहराचा विकास असू शकत नाही. मग 3 पिढ्या गेल्यात, आता चौथ्या पिढीने तरी ही लढाई हातात घेतली पाहिजे. सुशिक्षित मुलं मुली आहेत, युथ जनरेशन आहे, सोशल मीडिया आहे, तिथून सगळ्या मुला मुलींना समजत आहे. त्यांनी पण आईवडिलांना सांगणं गरजेचं आहे की तुमच्या कालावधीमध्ये आम्ही सगळ्याला मतदान केलं, पण आज विकास झाले नाही. आता इथून पुढे सुशिक्षितांना निवडून द्या आणि त्यांच्याकडून तुम्ही कामं करून घ्या.
ताई, गेल्या 35 वर्षापासून काही ठराविक घरामध्ये सत्ता आहे. आता परवा दिवशीच त्यांनी त्यांचा प्रचाराचा नारळ फुटला विरोधकांचा. त्यांनी सांगितलं आम्हाला 5 वर्ष पुन्हा एकदा संधी द्या, आम्हाला दौंडचा विकास करायचा. याबद्दल आपलं काय मत?
सर्वात महत्त्व म्हणजे की आता संधी द्या म्हणतायत, पण आपण बऱ्याच वेळेस संधी दिलेली आहे. आपण एकदा संधी देतो, दोनदा संधी देतो, तिसऱ्यांदा तर विचार करायला पाहिजे जनतेने की नवीन लोकांना जर निवडून दिलं तर तो काहीतरी विकास होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 2 आघाडीमध्ये किंवा 2 पक्षाच्या ह्याच्यामध्ये आमचा एक तिसरा पक्ष येतो आहे. या तिन्ही पक्ष, या आमच्या पक्षामध्ये तिन्ही उमेदवार सुशिक्षित उमेदवार दिलेले आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोमल रुपेश बंड हे OBC नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. मी शीतल मोरे SC कॅटेगरीमधून आहे. त्याच्याबरोबरच माझ्याबरोबर जो पंकज आहे तो पण पंकज नांदखिले म्हणून आहे, तो पण वेल एज्युकेटेड आहे, इंजिनियर आहे, तो मुलगा पण होतकरू आहे, यंग आहे आणि सगळ्या लोकांशी चांगला संपर्क आहे. त्याचे कामं पण भरपूर आहेत आणि मी तर माझी नगरसेविका असल्यामुळे बरीचशी कामं केलेली आहे आणि विशेष म्हणजे कामाचा अनुभव आहे. कामाचा अनुभव असणं पण गरजेचं आहे, कारण का जर आपण तिथून गेलो की पहिल्यापासून अर्ज लिहिण्यापासून शिकेपर्यंत तर ते 5 वर्ष निघून जातात. हो, आपल्याला ते काम करण्याची पद्धती समजली गेली पाहिजे. एखादं काम करायचं म्हटलं, निवडून आल्याच्या नंतर 8-15 दिवसात जरी एखाद्याने काम सांगितलं तर ते मी मार्गी लावू शकते, का मला गेल्या वेळेस पंचवार्षिकचा अनुभव आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जरी लोक म्हणत असतील निवडून द्या, ही पंचवार्षिक द्या, असं किती वेळेस आपण पंचवार्षिक द्यायचे आणि आपलं मुलांचं भवितव्य का धोक्यात घालायचं? तर इथून पुढं आपलं दौंड शहरामध्ये विकास होण्यासाठी नवीन लोकांना निवडून देण्याची संधी मिळावी ही जनतेला मी आवाहन करते.
ताई, आपल्याला एक शेवटचा प्रश्न. आपण ज्या मतदारसंघामध्ये, ज्या प्रभागामध्ये आपण उमेदवारी घेतलेली आहे, आपण पूर्ण मतदारांना आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार?
मी प्रिय मतदार बंधू भगिनींना एवढंच आवाहन करेल की आत्ता जो कालपर्यंत जो वेळ गेला तो जाऊ देत, विकास झाला नाही, पण इथून पुढच्या कालावधीमध्ये जागरूकपणे लोकांनी मतदान करणं गरजेचं आहे. कारण का एकदा मतदान झाल्याच्या नंतर आपण म्हणून उपयोग नाही की विकास झाला नाही. हे बघा, मताच्या स्वरूपात तुम्ही एखाद्याला जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याची धमक असली पाहिजे नगरसेवकांमध्ये. फक्त ते शोभेचं पद नको आहे आपल्याला, जबाबदारी आणि कर्तव्याने ते पेललं पाहिजे आणि ती जबाबदारी पेलण्याची ताकद त्या उमेदवारामध्ये पाहिजे. त्या उमेदवाराने आपल्या प्रभागाचा सर्वे करून तिथं काय अडीअडचणी आहेत, कशा सोडवायच्या, ते कशा मार्गी लावायचे ह्याचं सुद्धा ज्ञान असणं आवश्यक आहे. कारण का नुसतं निवडून जाणं आणि फक्त सही करणं हे उपयोगाचं नाहीये. तर तिथं भांडता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, प्रश्नांना तोंड दिलं पाहिजे, सभागृहात बोलता येणारी व्यक्ती पाठवली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा जो प्रभाग 9 नंबर आहे तर तो दोन भागामध्ये विभागला गेलेला आहे. एक तर जनता कॉलनी, बंगला साईडचा एरिया, सेंट सेबेस्टियनचा एरिया आणि दुसरा म्हणजे शालिमार चौकच्या मागचा एरिया, जो थोडासा स्लम आहे. पण माझ्या मते इकडचा जो सुशिक्षित भाग आहे तो निश्चितपणाने विचारपूर्वकच मतदान करणार आहे. त्यांचं एक मत हे डेव्हलपमेंटसाठी असणार.